फ्लावर आपली कट करून झाली, स्वच्छ पाण्याने आता धुवून घेऊ. आपण आता पातेल्यामध्ये पाणी घालून घेऊ. पण आता पाणी गरम करून घेऊ. बघू शकता पाणी चांगलं गरम झालेलं आहे, उकळी पण आलेली आहे पाण्याला. आपण आता फुलवर गरम पाण्यामध्ये टाकून घेऊ. मी जाड मीठ घेतलेलं आहे. पण आता फुलवर अशीच उकडून घेऊ. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. आपण आता झाकण काढून घेऊ. फ्लावर चांगली उकडलेली आहे. आपण आता फ्लावर एका भांड्यामध्ये काढून घेऊ.
आपण आता तेल घालून घेऊ पातेल्यामध्ये. जिरे, मोहरी, तुम्ही काही खडे मसाले घेतलेले आहे, कढीपत्ता. खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी घेतलेली आहे, तेजपत्ता आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे आणि विलायची घेतलेली आहे. आता बारीक चॉप केलेले कांदे घालून घेऊ. बारीक चॉप केलेले टमाटर घालून घेऊ. कांदा आणि टमाटर व्यवस्थित परतून झालेले बघू शकता. कांदा चांगला ब्राऊन पण झालेला आहे आपला. पण आता त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊ. कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती पण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीर हिरवी मिरचीच्या पेस्टचा कच्चापणा जावं तर आपण असंच परतून घेऊ. आपण आता काही मसाले घालून घेऊ. इकडे हळद घेतलेली मी, धना पावडर आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चिकन मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हा सुपर गरम मसाला आहे थोडा, मटन मसाला 1 चम्मच. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. आपण आता यामध्ये काजू आणि मगजची पेस्ट केलेली ती घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता यामध्ये फेटलेलं 1 लिटर दही घेतलेले ते घालून घेऊ. दही व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. ग्रेव्ही छान आपली परतून झालेली बघू शकता. छान असं त्याला वरती तर्री पण आलेली आहे. ग्रेव्हीमध्ये फ्लावर घालून घेऊ. त्यामध्ये पाणी घालून घेऊ रस्सा बनवण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. सुरुवातीला मीठ नव्हतं घातलं मी. कसुरी मेथी घेतली ती पण घालून घेऊ. बारीक कापलेली कोथिंबीर आहे.
झाकण लावून घेऊ. भाज्या अशीच चुल्यावर आपण अजून अर्धा तास शिजवून घेऊ. अर्धा तास झालेला आहे, आपण आता झाकण काढून घेऊ. फ्लावर.